नमस्कार, हे तुम्ही पाहताय अतिशय सुंदर असं फूल सोनघंटा या वनस्पतीचं आहे आणि ही अतिशय दुर्मिळ अशी ही वनस्पती आहे. सोनघंटा वनस्पतीचा शोध 1889 मध्ये रानडे नामक वनस्पती शास्त्रज्ञाने सर्वप्रथम लावला होता आणि त्यामुळे या वनस्पतीला ॲबिटुलॉन रानडी असे नाव देण्यात आलेलं आहे. मराठीमध्ये याला सोनघंटा असे म्हटले जाते आणि ही वनस्पती अतिशय दुर्मिळ असल्यामुळे रेड लिस्टमध्ये तिचा समावेश करण्यात आलेला आहे. जगामध्ये केवळ आपल्या सह्याद्रीमध्येच ही वनस्पती आपल्याला पाहायला मिळते आणि याची लागवड करणं किंवा ही वाढवणं अतिशय अवघड असतं. त्यामुळे ही वनस्पती तुम्हाला अतिशय दुर्मिळ झालेली पाहायला मिळेल आणि एक वर्षाच्या मेहनतीनंतर पुण्यामध्ये ही वनस्पती वाढविण्यामध्ये यश आलेलं आहे आणि ते यश आपण कोणी मिळवलं ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला, नमस्कार. आपण आत्ता आहोत दुर्मिळ अशा सोनघंटा या वनस्पतीच्या जवळ आणि हे एक वर्षाची वनस्पती आहे. याला फुलंही आत्ता लागलेली आहेत आणि हे कसं वाढवलं ते आपण जाणून घेऊया सुचेता महाजन यांच्याकडून. तर सुचेता, हे कुठून आणलं तू, कसं लावलं याविषयी सांग ना.
ओके. आम्ही साधारण एक वर्षापूर्वी हे वाघदरा भट्टी त्या घाटामध्ये तिथं रोड वाइंडिंगमध्ये काही झाडं जाणार होती असं आम्हाला कळलं. तर तेव्हा मी धनंजय कोकाटे, विक्रम येंदे, मी, माझे हजबंड, आम्ही सगळे तिथं गेलो. तिथं पाहणी केली तर त्याच्यात तेच लक्षात आलं की ही झाडं सगळी जाणार आहेत. मग थोडंसं आम्ही जरा ईमेल वगैरे करून त्या लोकांना सांगितलं की ही झाडं ॲटलिस्ट फ्लॉवरिंग आणि त्याच्या बिया तयार होतील तोचपर्यंत थांबा तुम्ही, तोचपर्यंत ही झाडं तोडू नका. तर त्या लोकांनी ते ऐकलं आणि ती झाडं तशीच 6 महिने पुढे त्यांनी तिथे ठेवली.
अच्छा.
तर ती 6 महिने ठेवल्यामुळं एकच फायदा असा झाला की तोचपर्यंत ना फ्लॉवरिंग पण झालं, छान फुलं आली, छान बिया लागल्या. मग त्या बिया आम्ही आणि इतर बऱ्याच लोकांनी गोळा केल्या आणि त्याची ती रोपं बनवली.
अच्छा.
तर त्यावेळेस एक वर्षापूर्वी ज्या बिया गोळा केल्या त्याचंच हे एक रोप आहे की जे आता एक वर्षांनी बरोबर त्याला छान फुलं आणि कळ्या भरपूर लागलेल्या आहेत.
अरे वा.
आणि हे कुंडीमध्ये मी वाढवलेलं आहे, पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने वाढवलं आहे.
अच्छा. बर, हे किती अवघड होतं हे सगळं वाढवणं, लावणं? पहिल्यांदाच होत होतं ना?
बिलकुल बिलकुल, पहिल्यांदाच. सर्वात मुख्य म्हणजे कसं की ह्याचं बिया रुजवणंच हे थोडंसं कठीण आहे ॲक्च्युली, त्याच्यामुळंच ही अतिदुर्मिळ कॅटेगरीमध्ये गेलेली आहे.
अच्छा. आणि बिया किती, साईज काय असते बियांची, कशा असतात?
बिया अगदी छोट्याशा, भेंडीची जर बी आपण बघितलं असेल ना, साधारण त्याच आकाराच्या असतात. एका पॉडमध्ये तुम्हाला साधारण 5-6 किंवा 7-8 बिया तुम्हाला मिळून जातील. पण याच्या बिया पकडणं आणि त्यावेळेला तुम्ही तिथे असणं हे फार महत्त्वाचं असतं.
अच्छा. हा,
किंवा खाली पडल्या तर कधी त्या दिसत नाही किंवा तुम्हाला गोळा करणंही खूप अवघड जातं.
छोटे असल्यामुळे.
हां.
अच्छा, आणि याचं मग किती बिया लावल्या होत्या? आणि
साधारण माझ्याकडं 10 ते 12 बिया होत्या. त्याच्यामध्ये जवळजवळ 4 झाडं त्यावेळेस आली होती एक वर्षापूर्वी, पण 3 झाडं ही रिशिफ्टिंगमध्ये गेली माझी आणि त्यातलं एक झाड हे व्यवस्थित वाढलं आहे.
बर. अरे.
आणि अजून पण माझ्याकडे 2-3 झाडं आहेत, पण ती आता ह्या ऑक्टोबरमध्ये मी त्या ट्राय केल्या होत्या, तर ती व्यवस्थित आलीत आणि छान आहेत ती.
अच्छा. आणि आत्ता पहिल्यांदा म्हणजे वर्षभरात पहिल्यांदाच याला फुलं पण आली ना?
हो, बिलकुल बिलकुल.
अरे, फुलं आल्यामुळे खूप आनंद होत असेल.
<laughs> पहिल्यांदाच फुलं आली. बिलकुल.
हां.
<laughs> गार्डनिंगमध्ये म्हणजे बागकाम करताना ह्या स्टेजला ती फुलं येऊन ती व्यवस्थित आहे झाड, हे फार मला महत्त्वाचं आहे.
येस.
आणि देव करो की जर अजून ह्याची जर रोपं बनवता आली तर हे वेगवेगळ्या म्हणजे ज्यांना आवड आहे ती लोकं हे नक्कीच त्यांच्या गार्डनमध्ये झाड लावू शकतील.
येस, नक्कीच.
म्हणजे
ते इथे काय रोपं आहेत?
हां, इथे आम्ही रोपं बनवली.
हां.
इथे पण सोनगंडीची 3 रोपं आहेत इथे आत्ता या इथे, पण ही छोटी रोपं आहेत. ही साधारण ऑक्टोबरमध्ये बनवली होती, 1, 2 आणि तिथं अजून एक थोडंसं मोठं रोप आहे.
अच्छा.
आणि ह्याच्या बिया रुजवण्यासाठी मला जी मदत केली ती म्हणजे पहिले आपले मंदार दातार सर, श्रीरंग यादव सर आणि मिलिंद गिरिधारी सर, या तिघांनी त्याच्या मला PDF provide केल्या होत्या, कसं रुजवायचं, कशी काळजी घ्यायची.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग त्यांच्याच ह्याच्या खाली मी ही रोपं बनवली इथे.
अच्छा. अरे वा.
जेव्हा ही थोडी अजून मोठी होतील तेव्हा मी मोठ्या कुंडीमध्ये परत त्यांना शिफ्ट करेल. ही सर्व रोपं ठेवायला आणि ही काही झाडं जी नर्सरी आम्ही बनवली त्याच्यासाठी जे सर्व आम्हाला जागा जी दिली आहे ती अभिजित तामणे म्हणून माझ्या फ्रेंडनी मला इथे ठेवायला दिलं आहे हे सगळं.
अच्छा.
त्याच्यामुळे ही रोपं इथे ऊन चांगलं मिळतं, त्याच्यामुळे ही खूप छान वाढतात आहेत.
अरे वा.
तर हे फार महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, कारण की शहरामध्ये राहून आपल्याला तेवढी जागा मिळत नाही, तर ती जागा मला इथे मिळाली एवढी.
बरोबर बरोबर. येस. वा, छान.